ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उद्यापासून सर्वांचे तोंड गोड होणार, जीएसटी रिफॉर्मची पंतप्रधान मोदींकडून घोषणा. केंद्रातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने अनेक वस्तूंवरील जीएसटी दर कमी करण्याचा निर्णय घेतल्याने देशातील लोकांना मोठा फायदा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही देशवासियांशी संबोधित करताना या नव्या जीएसटीवर दर प्रणालीची माहिती दिली आहे. हा बचत उत्सव असून याचा सर्वांना मोठा फायदा होणार असल्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. आता प्रत्येक राज्याला विकासाच्या शर्यतीत बरोबरीत स्थान मिळणार असल्याचंही पंतप्रधान मोदी म्हणाले. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सूर्योदयासोबतच नेक्स्ट जनरेशन जीएसटी रिफॉर्म लागू होणार आहे. एक प्रकारे देशात जीएसटी बचत उत्सव सुरू होणार आहे. या उत्सवात तुमची बचत वाढणार आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या वस्तूंना आणखीन सोप्या पद्धतीनं खरेदी करू शकाल. आपल्या देशातील गरीब, मध्यमवर्गीय लोक, तरुणाई, शेतकरी, महिला, व्यापारी सर्वांना या बचत उत्सवाचा मोठा फायदा होणार आहे. सणाच्या काळात सगळ्यांचे तोंड गोड होणार. देशातल्या प्रत्येक कुटुंबाचा आनंद वाढणार. मी देशातल्या सर्व कुटुंबांना नेक्स्ट जनरेशन जीएसटी रिफॉर्मच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हे रिफॉर्म भारताच्या विकासाला गती देणार आहेत. व्यापार आणखीन सोपे होतील. प्रत्येक राज्याला विकासाच्या शर्यतीत बरोबरीत स्थान मिळणार, असं पंतप्रधान मद असं पंतप्रधान मोदी म्हणाले.